नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची आणि ताजी batmi. लातूर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. लातूर शहर व जिल्ह्यामध्ये बुधवारी देखील सकाळपासूनच पाऊस सुरू झाला. गेल्या 4 दिवसांपासून रोजच सायंकाळी व रात्री मुसळधार पाऊस होत आहे. तसे पाहिले तर 12 मेपासून जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली आहे. जिल्ह्यामध्ये वीज पडून अनेक जण दगावले आहेत. नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याने त्यांची मोठी तारांबळ उडत आहे. रस्त्यांची अत्यंत दुरवस्था झाली आहे. पावसाळा सुरू व्हायच्या आधीच पावसाने कहर केला आहे. खरे तर ऋतुमानच राहिलेले नाही. लातूर, नांदेड आणि धाराशिव जिल्ह्यात विजांच्या कडकडाटात व ढगांच्या गडगडाटात वादळी वाऱ्यांसह मुसळधार पाऊस कोसळत आहे. वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 40 किलोमीटर इतका आहे. हा पाऊस हीच परिस्थिती पुढील 3 ते 4 तास राहण्याची शक्यता प्रादेशिक हवामान केंद्र मुंबईच्या वतीने वर्तवण्यात आली आहे. लातूर तालुक्यामध्ये 21 मे रोजी सायंकाळी 4:45 वाजेपर्यंत 30.4 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. तर जिल्ह्यामध्ये 81.5 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. औसा तालुक्यात 22.1 मिलीमीटर, अहमदपूर 7.5 मिलीमीटर, निलंगा 27.5 मिलीमीटर, उदगीर 42.8 millimetre, Chakur 26.3 millimetre, Renapur 34.8, Deoni 34.5, Shirur Anandpal 43.7 व जळकोट 30.8 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे.